नवी मुंबईत पोलिसांच्या लाचखोरीने लॉटरीच्या आड दाखलेबाज गुन्हेगारांचा मुक्त संचार. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील काही पोलीस ठाणे हद्दीत मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर ऑनलाईन जुगाराचे अड्डे भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांच्या मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि संरक्षणाखाली बिनबोभाटपणे सुरू आहेत. नवी मुंबई शहरात 250 पेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात लॉटरीच्या किंवा स्किल गेमच्या नावाखाली चालत असलेल्या ऑनलाईन जुगारात सराईत गुन्हेगारांचा हात असल्याचे दिसून येत आहे. नवी मुंबई शहरात लॉटरीच्या आड गुन्हेगारांचा मुक्त संचार होत आहे. अवैध धंद्यात फरार गुन्हेगारांनीही ऑनलाईन जुगाराची कंपनी थाटलेली असल्याची माहिती मिळत आहे. नागरिकांवर हल्ला करण्यापर्यंतचे धाडस त्यांचे झाले होते. गेल्या आठवड्यात पंजाबी गायक लखविंदर सिंग यांच्यावर वाशीत जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली होती. सदर हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या प्रमुख 3 आरोपी अद्यापही वाशी पोलिसांच्या हाती नसून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी गुन्हे शाखेला कारवाईच्या सूचना केल्यानंतर मंगळवारी अनेक ठिकाणी ऑनलाईन जुगार धंद्याच्या अड्ड्यावर गुप्तता बाळगून छापा मारण्यात आला होता. त्यात काही ठिकाणी बंद मिळून आली तर काही ठिकाणी पोलिसांची नजर पोहोचू शकली नाही. त्यातून 3 ठिकाणी छापे टाकून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्ह्यांच्या तपासादरम्यान समोर आलेली कंपनी सराईत गुन्हेगार मार्फत चालविली जात असल्याचे समजते. त्यांच्याकडून मानखुर्द गोवंडी परिसरातील गुन्हेगार मार्फत लॉटरी सेंटर सुरू आहेत. राज्याचे पोलीसमहासंचालक रश्मी शुक्ला मॅडमनी अवैध धंदे रडारवर घेऊन धंदे नेस्तनाबूत करीत सराईत गुन्हेगारांची कंबर मोडून काढावी असे साकडे मनपा वृत्त जनहितार्थपणे करीत आहे. जय हिंद.